हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पावसाळा सुरू झालो हा. मागे बघू शकतास सगळीकडे हिरवळ पसराक सुरुवात झाली आहे. आणि हिरवळ पसरली की सगळ्यात मोठं एक कार्यक्रम असता प्रत्येक ठिकाणी, तो म्हणजे वृक्षारोपणाचो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे वृक्ष लागवडीचा ह्यो चांगलो महिनो असो मानलो जाता, कारण तुम्ही झाडं लावल्याच्या नंतर त्यांका किमान चार महिने पाणी वगैरे घालूचा लागत नाही आणि त्या भा झाड वातावरणाशी ॲडजस्ट करून घेऊ तेका चांगलो काळ असता. त्यामुळे या काळात झाडं लावली जातात मोठ्या प्रमाणात. कोकणात आंबा, फणस, काजू असतील ह्यांची लागवड केली जाता. तर पारंपरिक पिकाप्रमाणेच इतर देखील झाडं लावली जातात. तर आज देखील आपण देखील वृक्षारोपण करणार आहोत. घराकडे आपली छोटीशी जागा आहे त्याच्यात. तर पहिली आपली परसबाग बघूया आणि त्याच्यानंतर आपण वृक्षारोपण करणार आहोत. काय काय झाडां लावती बघूया. माझ्या मागे बघू शकतास आपली परसबाग. ह्यो रुजलेलो एक माड होतो, तो लावलेलो होतो, म्हणजे नारळाचं झाड. त्याच्यानंतर ऊसा, कारली आहेत, वांगी आहेत, अशी खूप सारी झाडा एका साईडनं मे महिन्यात आपण ही खाल्ली देखील. तर आता काय काय ती सरळ फ्रंट कॅमेऱ्यानं बघूया. माडाचं झाड आपण जुना लावलेला होता आता. त्याच्यानंतर ही वांग्याची झाडा. एक वेळ असं होतो की आठवड्यात टोपलीभर वांगी या झाडांनी मिळायची. आता पावसाळा पुन्हा धरतीलच. हे ऊस, ऊसाची बघू शकतास, एका ऊसाच्या एका जवळ दोन दोन चार पाच सहा सात आठ दहा एक पेरा फुटली आहेत. चांगलं असं ऊस झालो हा. ही वांगी मे महिन्यात लावलेली होती, अजून देखील खूप सारी वांगी त्याच्यावर ही पिकान गेली आहेत. कारली तर खूपच धरलेली. हे कारल्याचे वेल मे महिन्यातले आहेत. आता देखील कारली तुम्ही बघू शकतास, प्रत्येक पानानुसार कारला एक दोन तीन चार पाच सहा सात, तर अशी सगळीकडे कारली धरली आहेत. हे पण एक माळाचं झाड आहे, त्याच्यावर कारल्याचं वेल इलो हा. पाऊस पडल्याच्या नंतर वांग्याची झाडं कट केलेली होती, आता अशी चांगली होऊन रवली आहेत. त्यांका पुन्हा एकदा पालवी इली हा. खाऊन टाकलेल्या कलिंगडाचो वेल असं वाढलो हा, त्याच्यावर कलिंगडा देखील धरली आहेत. ह्यो आपलो लाल माठ. भेंडे मे महिन्यात खाऊन झाले आणि कट केलेल्या झाडाक पुन्हा एकदा धुमारे येतात. इकडे दुसरे भेंडे लावलेलेच आहेत, वर्षीचे भेंडे आहेत. धोंडून ते का आताच माती घातल्या ना. काकडीचे आणि चिबडांचे वेल आहेत, मे महिन्यात रुजून काढलेले होते.
इकडे पुन्हा हे ऊसाची झाडा, ही थोडीशी भाजीपुरती चवळी घातलेली जी आपल्या एकट्यापुरती भरपूर होईल तशी. ही ऊसाची झाडं आहेत. ह्यो पावसाळ्यासाठी पडवळाचा वेल लावलेलो हा. तो विलायती भोपळे आहेत. इकडे सुद्धा कारली आहेत, बघू शकतास कारली किती धरली आहेत ती, भरपूर धरली आहेत. कारल्याच्या वेलानंतर ह्यो मे महिन्यातलो आपलो पडवळ्याचो वेल, खूप सारी पडवळी मे महिन्यात याच्यात जवळजवळ दोन अडीचशे तीनशे पडवळी याच्यावर भेटली. आत्तासुद्धा आहेत, पण फळमाशी आंबे झाल्याच्या नंतर ह्या वेलाक लागली आणि अशी ठिकठिकाणी पडवळी खराब झाली आहेत. तर आपण निरनिराळी झाडं कसली आणली आहेत यावर्षीची वृक्षारोपणासाठी ती आता बघूया. ह्या आपण लावला ड्रॅगन फ्रूटचं झाड हा, जो आपल्या इकडच्या वातावरणात देखील चांगला होता. ह्यो एक बिन चिकाचो फणस आणलेलो हा. त्याच्यानंतर ह्या अंजीरचा झाड हा, बघू शकतास त्याच्यावर अंजीर आताच धरलेली देखील आहेत. जांभूळचा कलम हा, जा एक साधारण चार पाच वर्षांनी चांगल्या प्रकारे धराक सुरुवात होता. लिचीचा झाड नर्सरीत दिसला, आपल्याकडे कसा होता काय माहीत नाही, पण तरी देखील आपण दिसला म्हणून लिचीचा झाड एक घेऊन इला. ही वांग्याची झाडं घेऊन इली आहेत, ती वांग्याची झाडं आपल्या एका ठिकाणी लावची आहेत. तर ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण आणलेली आहेत आणि ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याकडे रुजत घालची आहेत किंवा लावची आहेत, जी पुढे होऊन आपण त्याचो व्यापारी तत्वावर नाही तर आपल्या खाऊसाठी उपयोग होईल एवढ्या प्रमाणात लावणार आहोत. एक मजा म्हणून दरवर्षी काहीतरी झाडं लावायची आपल्या रुटीनप्रमाण. म्हणजे माती घालता खानान, ही जी माती आहे सगळी ती विहिरीची आहे, चांगली अशी माती नाही आहे. हे धोंडून घातलेले स्वीट कॉर्न रुजले आहेत, एका लाईनमध्ये घातल्यानं. आपल्या झाडांबरोबरच माडाची देखील झाडं आहेत, म्हणजे नारळाची. ह्या ऑरेंज म्हणून एक व्हरायटी आहे जी शहाळ्याच्या पाण्यासाठी उपलब्ध केली जातात मोठ्या प्रमाणात. तर ही ऑरेंज जातीची एक आणली आहेत. आणि हे समोरचे जे आहेत ते प्रताप जातीचे नारळ आहेत. तर ती तीन झाडं, तशी चार झाडं माडाची आणलेली आहेत, कमी पडली आहेत पण ती नंतर बघू, सध्या ती चार लावूया. माडाचं झाड लावण्यासाठी पहिलं आपण एक खड्डो मारून घेतलो. त्या खड्ड्यात थोडीशी मग आपण लेंडी टाकणार आहोत बकरीची. पहिली आपण लेंडी टाकून घेणार आहोत थोडीशी. तर पिशवी मोकळी करून घ्यायची.
झाडं लावून झाली आहेत. आपण भाजीसाठी दोन पडवळी घेतली आहेत. ही झाडं खालच्या घराकडे लावूसाठी घेतली आहेत. आणि ही सगळी झाडं अशा प्रकारे लावून पुरी गेली आहेत. थोडा थोडा खत घालूचा. त्याआधी धोंडू आणि वनग्या दमले आहेत, त्यामुळे लस्सी आणली आहे. लस्सी पिणार, नंतर पुन्हा काम चालू. एका लस्सीत दोघा जण खातात. अगो घेवा. नाही नाही, फोड दोघांनी स्ट्रॉ टाका. अगो टाक. अगो वेगळी वेगळी नाही आणलेली या.
काय मिनी धोंडू खाऊ का एकात? हा चला. <laughs> वनग्या लाजाक लागला. धर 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 दुसरी लियत वनग्या लस्सी पिता. इकडे धोंडू, ही आता मी पितोय. आपण मिश्र खत डब्यातून आणून ठेवलेला होता, त्या मिश्र खत आता सगळ्या झाडांका थोडा थोडा घालचा. तर बागेत इला आपण आणि परस बागेत काहीतरी भाजी उद्यापुरती नेऊ कवी म्हणून भाजी काढताव. पहिली मोहरी काढूया थोडीशी. अशी मोहरीची कोवळी भाजी आहे. मे महिन्यात रुजलेले जे हे होते झाडा त्यांची. तरी आपण लाल माठाची काढली आहे, एवढी झाली. अजून आता चवळीची काढूया, मिक्स भाजी मस्त लागते. तर मित्रांनो दुपार तर झाली हा, आज पाऊस पण नाही पडलो. सुक्या अंगान काम तर करूक दिले, पण ताण पण भरपूर लागली हा. पाणी आणूक विसरलो. एवढी भाजी साठली हा, आमका एका टायमाक भरपूर होईत. धोंडू आणि वनग्या शुद्ध मांसाहारी खातात, त्यामुळे त्यांका तर काय लागत नाही. तर आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. प्रत्येकान अशी बाग थोडी तरी आपल्या जेवढी शक्य होईल तेवढी निदान आपण खाताव तर थोडा तरी ऑर्गॅनिक खाताव, ह्या गॅरंटेड आपल्या स्वतःच्या घरात भेटतात. आणि स्वतः पिकवलेला खाना ही एक खूप मोठा आनंद असता. तर हिशोबाच्या बाहेर जरी असला तरी तो एक आनंद असतो, तो वेगळा असता. त्यासाठी तुमच्या पण परसबागेत मुंबईसारख्या ठिकाणी असलात तर बाल्कनीत अशा ठिकाणी कसला तरी एखादा झाड लावा आणि ही भाजी वगैरे करून बघा. छोटे छोटे टिप्स पण असतात जे कुंडीत कुंडीत आपण उगवू शकता. कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसाच असत तर मी तसे पण व्हिडिओ करून दाखवू शकतोय. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले पण तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. आता वाट बघूया ही तोशी वगैरे कधी धरतात ती, नंतर पुढचा व्हिडिओ करूया.